Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही आत्तापर्यंत आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मी बनवलेली चिकन थाली, पॉपलेट थाली, प्रॉन्स थाली, बांगडा थाली, व्हेज थाली देखील बघितलीत आणि खूप छान रिस्पॉन्स दिलात. पण तुमच्या फरमाईशीवर आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीचं मटण थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Mutton Thali बनवण्यासाठी आपण एक किलो मटण घेतलं आहे. पाव किलो मी चाप, पाव किलो शिना आणि मांडीचं घेतलंय, पाव किलो शिना चाप आणि पाव किलो खिम्मा आहे. असं आपण मटण थालीमध्ये चार प्रकारचे मटणाचे करणार आहोत. तर चला मग रेसिपीकडे वळूया. सर्वात आधी आपण मटणचा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी शिना चाप घेतला आहे मी पाव किलो. हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. नंतर ह्याच्यासाठी आपण हे असं वाटण तयार करायचं आहे. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, ल कांदा देखील भाजून घेतला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, असं ह्याचं आपण वाटण तयार करून घेऊया. हे बघा, मटण पण स्वच्छ धुवून घेतलं आहे आपण आणि पाणी न घालता हे वाटण असं आपण तयार केलं आहे खास मटणासाठी. आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग, चिकन किंवा मटण असलं तर मी हिंग वापरतेच वापरते. एक चमचा आलं लसूण क्रश, आलं लसूण क्रश थोडंसं परतून घ्यायचंय. नंतर एक छोट्या साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलाय, तो ऍड करूया. कांदा पण शिजवून घेणार आहोत. हे बघा, कांदा पण छान शिजवून झाला आहे. आता पाव चमचा आपण हळद घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर हे स्वच्छ धुतलेलं मटण आहे ना, हे ऍड करूया. सुरुवातीला तेलातच आपण परतून घ्यायचे आहे थोडं. तेलात परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण उकळतं पाणी घालणार आहोत. हे बघा, पाणी मी उकळवून घेतलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्या मटणाच्या रस्स्याला बघू शकता उकळी पण लगेच आली गरम पाणी घातल्यामुळे. गॅसची फ्लेम आता मीडियमवर करते आणि हे झाकण ठेवते. झाकणावर देखील आपण गरम पाणीच ठेवणार आहोत. एक पंधरा मिनिटासाठी ह्याला अर्ध तरी शिजवून घ्यायचंय आपल्याला.
पंधरा मिनिटं झालेत, आपण मटण शिजत ठेवलेलं आहे. बघा, झाकणावरचं पाणी पण पूर्णपणे इव्हॅपरेट झालं आहे. आता हे झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा, जवळपास अर्धवट तरी हे मटण शिजलं गेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण हे मटण आगरी कोळी पद्धतीने बनवतोय, त्यामुळे या स्टेजला मी ह्याच्यामध्ये बटाट घालते. बटाट टोटली ऑप्शनल आहे, पण आम्ही आगरी कोळी लोक मच्छी असो, भाजी असो किंवा चिकन मटण बट बटाट आवर्जून घालतो. बटाट ॲड केल्यानंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, दोन चमचे घेतलाय, तो ॲड करते. नंतर मगाशी जे वाटण मी तुम्हाला दाखवलं होतं ते देखील ॲड करून घेणार आहोत. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे बघा, मसाले आणि मीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेत. आता आपल्या गरजेप्रमाणे आपण पाणी ॲड करूया. लक्षात ठेवा, गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे मटण अगदी अर्ध्या तासातच शिजलं जातं. आता ह्याच्यावर पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून आणखीन पंधरा मिनिटासाठी तरी मटण बटाट अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवते. आणखीन एक पंधरा ते वीस मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर तरी आपल्या ह्या मटणाला आली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित मटण आपलं तयार झालं. हे बघा, पीस पण अगदी व्यवस्थित शिजले गेलेत. आता गॅसची फ्लेम हाय करते आणि ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करते. चमचमीत आपलं मटण रस्सा रेडी झाला आहे. आता आपण सुकं मटण बनवायला सुरुवात करणार आहोत. सुकं मटण बनवण्यासाठी हे बघा, शिना आणि मांडीचा भाग घेतला आहे मी पाव किलो. त्याच्यासाठी पण आपण हे अर्धा वाटी सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. कांदा घेतलाय, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा असा याचा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. सर्वात आधी गॅसवर आपण हे एक पातेलं ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घेणार आहोत, कारण का सुकं मटण असलं का थोडं तेलाचा हात आपला जास्तच असतो. ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालूया. नंतर एक टेबलस्पून आलं लसूण क्रश, क्रश ॲड केल्यानंतर हा एक मोठ्या साईजचा कांदा आहे, चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, कांदा पण छान शिजला गेलाय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. अर्धा चमचा हळद, दोन चमचे आपले पोहे खायचा चमचा असतो ना, दोन चमचे मसाला. हा घरचाच आपला आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला छान तेलावर परतून घेऊया. नंतर ह्या सुक्या मटणासाठी मी अर्धा चमचा गरम मसाला ॲड करते. हा गरम मसाला देखील मी घरीच बनवला आहे, ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला आहे. आता जे वाटण मी तुम्हाला दाखवलेलं हे बघा, मिक्सरला फिरवून घेतले, हे वाटण आपण ॲड करूया. वाटण ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम थोडी लो करून घेते. मसाल्यामध्ये वाटण छान एकजीव करून घेतलं की आपण हे स्वच्छ धुतलेलं मटण आहे ते ॲड करणार आहोत. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि मटण मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचंय. हे बघा, मटण व्यवस्थित परतून घेतलं की ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत आणि मगाशी सांगितल्याप्रमाणेच उकळतच पाणी ॲड करायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर देखील मी गरम पाणीच ॲड करते. पंचवीस ते तीस मिनिटासाठी हे मटण लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये थोडंसं परतून घ्यायचं. पंचवीस ते तीस मिनिटं झाली आहेत, आपण सुकं मटण शिजत ठेवलं होतं. हे बघा, झाकणावरचं पाणी पण पूर्ण वाफ झाली त्याची. मटण मिक्स करून घेते मी, मध्ये मध्ये थोडं त्याला हलवून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती चमचमीत असं आपलं हे सुकं मटण तयार झालं. गॅसची फ्लेम मी हायवर करते आणि आता छानशी एक उकळी काढून घेऊया त्याला. थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट आणि टेस्टी असं आपलं हे सुकं मटण रेडी आहे. आता आपण खिमा बनवायला सुरुवात करूया. मटणाचा खिमा बनवण्यासाठी आपण हे बघा पाव किलो खिमा घेतला आहे आणि हा खिमा आहे ना मी चाळणीवर ठेवून स्वच्छ धुवून घेतला आहे. नंतर या खिम्यासाठी आपण सुकं खोबऱ्याचं वाटण वाटणार आहोत. खिम्यासाठी कधीच कांदा वगैरे वापरायचं नाही, अगदी दोन टेबल स्पूनच आपण खिसून भाजून घेतलेलं हे सुकं खोबरं घेतलंय. चार लसणाच्या पाकळ्या वापरणार आहोत आणि आल्याचा तुकडा. पाणी न घालता हे वाटण आपण तयार करणार आहोत.
गॅसवर आपण ही एक कढई गरम करत ठेवली आहे. तीन टेबलस्पून एवढं तेल घेते. तेल पण छान गरम झालं, पाव चमचा हिंग घालणार आहोत. नंतर दोन चमचे आपण आलं लसूण क्रश घेतला आहे. क्रश ॲड केल्यानंतर मोठ्या साईजचा बारीक चिरून कांदा घेतला आपण. कांदा आणि आलं लसूण क्रश अगदी व्यवस्थित शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो करते मी. हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. गॅसची फ्लेम आता मी हाय करते. हाय फ्लेमवर सर्वात आधी अर्धा चमचा हळद, नंतर एक टेबलस्पून एवढा आपण हा घरचा आगरी कोळी मसाला घालणार आहोत. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. परतून झालं की ह्याच्यामध्ये अगदी छोट्या साईजचा एक टोमॅटो घेतलाय, तो ॲड करूया. टोमॅटो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपण सुकं खोबऱ्याचं वाटण टाकणार आहोत. खिमा बनवताना अगदी दोनच चमचे सुकं खोबऱ्याचं वाटण यूज करायचंय. खिम्यासाठी जास्त वाटणाचा उपयोग करायचा नाही. आता हे थोडं एक दोन मिनिटासाठी फक्त मी ह्याला वाफ काढून घेते. अगदी दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून घेऊया आपण. हे बघा, वाटणाला आपल्या ह्या मसाल्याला म्हणजे छान तेल पण सुटलं आहे. आता ह्या स्टेजला हा आपण जो खिमा धुवून घेतला आहे तो ॲड करूया. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे ग्रेव्हीमध्ये. हे बघा, खिमा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे ह्या मसाल्यामध्ये. आता ना कधी मटण खिमा करतो तेव्हा मटरचे दाणे आहेत ना आवर्जून घालायचे. मूठभर एवढे मटरचे दाणे घेतलेत किंवा वजनी असतील तर शंभर ग्राम. पुन्हा एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. नंतर अगदी अर्धा चमचाच गरम मसाला घेतला आहे. ह्यानी पण हॉटेल स्टाईल अशी टेस्ट येते ह्या खिम्याला. मिक्स करून घेते. नंतर एका बाजूला पाणी अगदी उकळवत ठेवलं आहे, ते ॲड करूया. थोडंसंच पाणी, एक अर्धा ग्लास एवढंच पाणी मी ॲड केलं आहे, कारण का खिमा म्हटलं तर थोडं थपथपीतच असतो.
आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून ह्याच्यावर पाणी ठेवते आणि पंचवीस ते तीस मिनिटासाठी हा खिमा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. जवळपास अर्धा तास होत आला आपण हा खिमा शिजत ठेवला होता. मध्ये मध्ये मी थोडीशी पळी त्याच्यावर फिरवून घेत होती. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला हा खिमा तयार झाला आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर फक्त ह्याला एक ना उकळी काढूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. चमचमीत असा आपला मटण खिमा रेडी आहे. आता मटण चाप फ्राय करायला घेणार आहोत. मटण चाप फ्राय बनवण्यासाठी हे बघा चार चाप घेतलेत. हे चाप आहेत ना पाव किलो एवढे वजनाला बसले आहेत. सर्वात आधी ह्याला ना आपण थोडंसं बॉईल करून घेऊया, म्हणजे ते थोडेसे शिजले जातील. गॅसवर आपण हा एक मोठा पॅन गरम करत ठेवला आहे. ह्याच्यामध्ये अगदी चमचाभरच तेल घेणार आहोत. मटण चाप शिजवण्यासाठी गॅसवर आपण हा एक मोठा पॅन ठेवला आहे. ह्याच्यात हिंग घालूया फोडणीला. नंतर एक चमचा आलं लसूण क्रश, पाव चमचा हळद. आलं लसूण क्रश आणि हिंग थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी हे चाप घालते. चाप झटपट शिजण्यासाठी हे उकळतं पाणी ॲड करूया. अगदी थोडंसंच मीठ घालते किंवा पाव चमचा एवढं मीठ घालणार आहे. आता हे चाप आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. एक पंधरा मिनिटासाठी तरी आपण हे शिजवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटासाठी हे मटण चाप आहेत ना, हे बघा आपण असे ना शिजवून घेतले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मॅरिनेट करणार आहे. मटणाचे चाप गार होईपर्यंत हा जो स्टॉक निघालाय नाही का, आपण चाप बॉईल करून घेतलेला, ह्याचा आळणी रस्सा बनवून घेऊया. आळणी रस्सा बनवण्यासाठी गॅसवर आपण ही एक कढई गरम करत ठेवली आहे. अगदी चमचाभरच तेल घालणार आहोत. दोन चमचे एवढं कांदा आपण चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. कांदा थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे. कांदा पण छान परतून घेतला. आता हा जो स्टॉक काढला होता आपण चाप बॉईल केलेला तो ॲड करूया. नंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालूया, कारण का ते चाप शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं.
अर्धा चमचा काळी मिरी पूड आहे. व्यवस्थित याला उकळून घ्यायचे आपल्याला. हे बघा, छान उकळी पण आली आहे. काळी मिरी पूड छान त्या स्टॉकमध्ये एकजीव झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. झटपट असा आपला आळणी रस्सा तयार झालाय. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आता चाप आपण मॅरिनेट करायला घेणार आहोत. हे बघा, चारही चाप आपले गार झाले आहेत. आता ह्याच्यावर आपण थोडीशी हळद, अगदी पाव चमचाच घेते. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला घेतला एक टेबलस्पून मी, एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे दही घेतलं आहे. नंतर अर्धा लिंब पिळून घेणार आहोत ह्याच्यावर. आता व्यवस्थित आपल्याला हे मॅरिनेट करून घ्यायचे. हे बघा, चारही चाप आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेत आणि एक अंड आहे ना, हे मी फेटून घेतलं आहे. हे चाप आहेत पहिला आपण अंड्यात डीप करणार आहोत. नंतर जे कॉर्नफ्लेक्स असतात ना, आपण दुधासोबत वगैरे खातो, ते कॉर्नफ्लेक्स मी थोडेसे ना असे मिक्सरला फिरवून घेतले आहेत. ह्याच्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स किंवा रवा देखील किंवा बटर असतो ना, चहामध्ये आपण बटर खातो ते, किंवा टोस्ट देखील वापरू शकता. सर्वात आधी ह्या अंड्यामध्ये आपण हा एक चाप आहे तो व्यवस्थित असा डीप करून घेऊया. हे बघा, अंड्यात आपण हा चाप डीप करून घेतला आहे. नंतर हे कॉर्नफ्लेक्स आहे ह्याच्यामध्ये कोट करून घ्यायचे. अशा पद्धतीने एक एक करून सर्व चाप मी असे तयार करून घेते. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे आणि हे बघा, चाप अगदी व्यवस्थित आपले हे कोट करून रेडी झाले आहेत. आता लगेचच आपण हे फ्राय करायला घेणार आहोत. पॅन पण आपला गरम झाला आहे. ह्याच्यामध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून तेल घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, हे आपले चाप आहेत ना, हे आपण शॅलो फ्रायच करायचे आहेत, कारण का हे चाप आपण अगोदर शिजवून घेतले आहेत. आता एक एक करून हे चाप आपण तेलावर सोडणार आहोत.
चाप तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहे. एक बाजू आपल्याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं झालेत, एक बाजू तयार झाली असेल. आता आपण पलटून बघूया. तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटातच अगदी व्यवस्थित हा चाप एका बाजूनी फ्राय करून झालाय. म्हणून कधीही चाप आहेत ना अगोदर शिजवून घ्यायचे असतात, म्हणजे तळायला जास्त वेळ आणि तेल लागत नाही. मागची बाजू देखील आपण अशीच फ्राय करून घेऊया. आणखी तीन ते चार मिनिटं झालेत, पुन्हा आपण हे चाप पलटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी तीन मिनिटातच मागची बाजू देखील व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता झटपट असे तयार झालेले हे चाप फ्राय आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि Mutton Thali सर्व करायला सुरुवात करणार आहोत. मटण थालीसाठी आपलं मटण रस्सा, सुकं मटण, आळणी मटण, मटण खिमा आणि मटणाचे चाप फ्राय तयार झाले आहेत. आता लगेचच ताट वाढायला सुरुवात करूया. Mutton Thali वाढण्याकरता सर्वात आधी आपण हे आळणी चिकन वाढून घेऊया. जेवढं हे दिसायला छान आहे तेवढंच टेस्टला पण खूप सुंदर लागते. नंतर आपण मटणाचा रस्सा वाढणार आहोत. हे अगदी झणझणीत आमच्या आगरी कोळी पद्धतीचं बटाट घातलेला हा मटणाचा रस्सा आहे. किती सुंदर लाल रंग अगदी ते आमच्या मसाल्यामुळे आला आहे. दिसायला जेवढं छान आहे तेवढंच टेस्टला पण खूप सुंदर लागते. नंतर आपण आता ह्याच्यामध्ये सुकं मटण वाढणार आहोत. सुकं मटण म्हणजे अगदी थपथपीत, टेस्टी, चमचमीत असं असतं. आणि Mutton Thali तर खिम्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, म्हणून त्यामध्ये आता आपण मटण खिमा सर्व करूया. तुम्हाला पण जर मी बनवलेलं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं ही मटण थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही Mutton Thali घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Mutton Thali कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या या मटण थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.